नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मोदकांचे वेगवेगळे दहा दिवसासाठी लागणारे वेगवेगळे मोदकांचे प्रकार पाहणार आहोत. त्यातीलच पहिला प्रकार आहे ते म्हणजे दुधाचे मोदक. चला तर असली फक्त दुधापासून आपण हे मोदक बनवणार आहोत. चला तर असे खव्यासारखे मस्त टेक्स्चरचे असे हे दुधाचे प मोदक कसे बनवायचे ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे दीड लिटर मी इथं दूध घेतलेलं आहे आणि हे दूध आपण गॅसवरती उकळण्यासाठी ठेवणार आहोत. थोडंसं उकळत आलं की त्यामध्ये अर्धी वाटी म्हणजे आपल्याला इथं तीनशे ग्रॅम साखर वापरायची आहे आणि ही तीनशे ग्रॅम मी साखर या दुधामध्ये टाकणार आहे आणि त्यानंतर मी इथं तुपाचा वापर करणार आहे. एक चमचा तूप टाकून आपण हे मस्त दूध आटवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी मंदच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे दूध पूर्ण आटवून घ्यायचं आहे. तुपाचा वापर त्यामध्ये आपण जरूर करायचा आहे. त्यामुळे तुपाचा वापर केल्याने काय होणार आहे की आपलं दूध आटवण्यास मदत होणार आहे. आता काय करायचं, हे गॅसवरती का काढून घ्यायचं आणि त्यानंतर आपण थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण पुन्हा एकदा एक बटर पेपर घ्यायचा आणि या पेपरवरती काढून घ्यायचं आणि थोडंसं असं मर्दून घ्यायचं. आता यामध्ये मी दोन स्टेप करणार आहे. एकामध्ये मी खायचा कलर घातलेला आहे आणि एक असंच आपण पांढरे तसंच ठेवलेले आहे. आता काय करायचं बघा, असा एक मोदक साचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण पहिल्यांदा पांढऱ्या दुधाच्या थराचा आपण एक थर लावणार आहोत आणि त्यानंतर आपण एक रंगीत आपण जो केशरी कलरचं भरलेला आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये जागा करून व्यवस्थित असं आपण हे मोदक भरून घ्यायचे आहेत. बघा, एकसारखे असे हे वेगवेगळ्या कलरमध्ये आतलं स्टिपिंग म्हणतो आपण ते भरून घ्यायचं आणि मस्त असे हे मोदक आपण बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता की इथं मस्त असे हे मोदक तर बनलेले आहेत. चला तर अशा मस्त अशा ह्या दुधांच्या मोदकांचा आस्वाद घ्या आणि तोपर्यंत तुम्हाला मी एक ह्यातला मोदक फोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की बघा आतला आपण जे स्टिफिंग बनवलेलं आहे ते किती मस्त आणि भन्नाट टेस्टचं बनलेलं आहे. अतिशय खव्यासारखे अगदी फक्त दुधापासून असे मस्त मोदक जरूर बनवा. त्यानंतर आपण इथं दुसरा प्रकार पाहणार आहोत ते म्हणजे शाही मोदक. आता हे शाही मोदक म्हणजे काय करणार आहोत, आपण एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी फुल्ल दोन वाट्या दूध इथं टाकणार आहे. आता हे दोन वाट्या फुल्ल दूध आपण हे उकळवून घ्यायचं आहे आणि उकळत आलं की आपण यामध्ये एक वाटी फुल्ल दूध टाकणार आहोत. हे आपण मिश्रण थोडंसं उकळवायला ठेवूया आणि त्यानंतर आपण एक कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक वाटी फुल्ल तूप टाकून एक वाटी आपण इथं रवा टाकायचा आहे. त्यानंतर एक वाटी आपण इथं बेसन पीठ टाकायचं आहे आणि हे मिश्रण पूर्ण आपण खमंग भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर थोडंसं भाजत आलं की त्यामध्ये लगेचच एक वाटी आपण इथं खोबरं टाकायचं आहे.
आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडंसं हे सगळं मिश्रण आपलं आता इथं भाजून झालेलं आहे, खमंग असा वास सुटलेला आहे. आता आपण जे दूध आणि साखर आपण विरघळायला ठेवली होती, म्हणजे पूर्ण आपण हे आटवण्यासाठी ठेवलं होतं. आता यामध्ये हे गरम दोन्हीही मिश्रण गरम असतानाच आपल्याला हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि एकजीव करायचं आणि एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. आता एक दहा मिनिटं प मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता की अतिशय हे मिश्रण फुललेलं आहे. आता व तुम्हाला आवड आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकू शकता आणि मोदक साच्यामध्ये टाकून मस्त असे ह्याचे मोदक बनवायचे आहेत. बघा तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असे हे मोदक बनलेले आहेत. शाही मोदक म्हणजेच काय, दूध आणि तुपाचा भरपूर प्रमाणामध्ये वापर करून अतिशय सुंदर तोंडात टाकताच विरघळणारे खमंग असे हे आपण मोदक बनवणार आहोत. चला तर त्यानंतर आपण यानंतर आपण दुसरा प्रकार तिसरा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे गव्हाच्या पिठाचे मोदक. आता गव्हाच्या पिठाचे मोदक म्हणजेच काय, घरातले साहित्यच वापरून आपण मस्त आणि पेढ्याच्या चवीचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी अर्धी वाटी तूप इथं टाकलेलं आहे. त्यातलंच थोडंसं तूप मी बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर एक वाटी फुल्ल मी इथं गव्हाचं जे आपलं पीठ असतं ते पीठ घेतलेलं आहे आणि मस्त असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता त्यानंतर हे पीठ थोडंसं भाजत आलं की त्यामध्ये मी दोनच चमचे मी इथं बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पिठानं अतिशय सुंदर असा ह्याला खमंग असा एक म्हणजे त्याला टेस्ट येते आणि खमंग असे हे मोदक पण बनतात. आता त्यानंतर यामध्ये एक दोन चमचे आपण इथे तीळ टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा हे सगळं मिश्रण आपण छान असं खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तुपामध्ये जसं हे मिश्रण आपण भाजून घेईल तसं तसं तूप सोडायला लागतं कढई आणि त्यानंतर आपण ओळखायचं की हे मिश्रण खूप छान भाजलं गेलं आहे. आता त्यानंतर यामध्ये वेलदोड्याची पूड टाकायची. गॅसची फ्लेम अगदी मंद करून हे आपल्याला मिश्रण भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण एक वाटी दूध यामध्ये एक वाटी आपण इथं गूळ वापरणार आहोत. गूळ टाकायचा आहे. दोन्हीही मिश्रण गरमच ठेवायचं आहे आणि उरलेलं आपलं जे तूप होतं ते तूप टाकायचं आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. आता हे एकजीव झालेलं नाही, त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं हे मिश्रण आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर बघा आपल्याला ह्यामध्ये लगेचच आता हा हातात गोळा बनवतो, म्हणजेच काय आपलं हे मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. आता त्यामध्ये मोदक साच्यामध्ये एक एक तुम्ही कशाचेही तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स ठेवू शकता आणि त्यानंतर असे हे आपण व्यवस्थित आपण त्या मोदक साच्यामध्ये सेट करून घ्यायचं आहे मिश्रण आणि व्यवस्थित असे हे मोदक बनवायचे आहेत. बघा कुणीही म्हणणार नाही तुम्हाला की हे तुम्ही गव्हाच्या पिठापासून बनवलेलं आहात, कारण याची टेस्ट जर खाऊन बघितली तर अगदी खव्याच्या चवीचे पेढ्यासारखे हे मोदक बनतात. चला तर असाच आणखीन एक आपण प्रकार पाहणार आहोत, अगदी भन्नाट चवीचा भन्नाट टेक्स्चरचा आणखीन एक आपण प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे आता इथं बघा तुम्ही पाहू शकता की गव्हाच्या पिठाचे हे मोदक अतिशय सुंदर झालेले आहेत. त्यानंतर आता आपण बघणार आहोत ते म्हणजे रवा खोबऱ्याचे मोदक. बघा, रवा खोबऱ्याचे मोदक बनवताना इथं मी घेतलेला आहे एक वाटी फुल्ल मी इथं तूप घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण इथं काय करायचं आहे, एक वाटी रवा टाकायचा आहे. आता हा रवा आपण व्यवस्थित आणि छान असा खमंग आपण इथं भाजून घ्यायचा आहे आणि मस्त असा भाजत आला की त्यामध्ये आपण टाकायचा आहे थोडंसंच, म्हणजे अगदी मी दोनच चमचे इथं मी बेसन पीठ टाकणार आहे. बेसन पिठानं खमंग असा त्याला टेस्ट येणार आहे, त्यामुळे टाकलेला आहे. त्यानंतर आपण एक फुल्ल एक वाटी आपण इथं खोबरं टाकायचं आहे. बेसन पीठ आपण थोडंच टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही. आता हे सगळं मिश्रण आपण एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव म्हणजे काय, मस्त असं खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यामध्येच लगेचच आपण ड्रायफ्रूट्स टाकायचे आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे मिश्रण पूर्ण परतवून घ्यायचं. आता काय करायचं बघा, इथं मी जेवढं रवा घेतला होता तेवढंच आपल्याला यामध्ये दूध टाकायचं आहे. इथं मी रवा दोन वाटी घेतलेला होता, त्यामुळे दोन वाटी इथं मी दूध टाकणार आहे, तुम्ही पाहू शकता. आता पुन्हा एकदा हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत साखर. आता साखर टाकताना मी इथं साखर मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, म्हणजे ते आपण पिठी साखर पण वापरू शकतो. बघा, एक वाटी फुल्ल साखर आपण इथं बारीक करून मग टाकायची आहे. असं टाकल्यानं काय होईल, लवकरात लवकर साखर विरघळेल आणि मिश्रण देखील व्यवस्थित असं परफेक्ट तयार होईल. आता एक दहा पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्यानंतर बघा, तुम्ही इथं पाहू शकता की रवा पूर्ण फुललेला आहे. आता यामध्ये वेलदोड्याची पूड टाकायची आणि व्यवस्थित असं हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण व्यवस्थित असे ह्याचे मोदक बनवायचे. आता मोदक बनवताना त्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स टाकू शकता, नसेल तर स्किप केलं देखील चालेल. बघा, इथं मी बदामचा एक पीस लावलेला आहे आणि त्यानंतर हे मोदक व्यवस्थित असे सेट करून घ्यायचे आहेत. बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त आणि भन्नाट टेस्टचे आणि दिसायला तर अतिशय सुंदर असे हे मोदक बनतात आणि झटपट होतात. घरातल्याच साहित्यांचा वापर करून असे मस्त आपण हे मोदक बनवू शकतो. चला तर आता हे रवा खोबऱ्याचे तर ला आपण इथं मोदक बनवलेले आहेत. आता आपण बघा, तुम्ही पाहू शकता की तुम्हाला इथं मी एक मोदक फोडून दाखवते, तुम्ही बघू शकता. बघा किती मस्त आणि अगदी मऊसूत तोंडात टाकताच विरघळणारे असा हा मोदक बनलेला आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, रवा पूर्ण त्यामध्ये विरघळून गेलेला आहे. त्यानंतर आता आपण पाहणार आहोत ते म्हणजे उकडीचे मोदक. आता उकडीचे मोदक म्हणलं की हा प्रकार जो आहे तो थोडासा अवघड वाटतो, बिघडतात हे मोदक, काय होतात व्यवस्थित उकड बसत नाही, त्यामुळे चिरतात. पण या पद्धतीने जर बनवला तर अतिशय सुंदर असे हे उकडीचे मोदक बनणार आहेत. त्यासाठी मी दोनच चमचे इथं मी साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे बारीक करून घ्यायचे मिक्सरमध्ये आणि त्यानंतर चाळून घ्यायचे. इथं एक वाटी मी फुल्ल तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्यामध्ये फुल्ल एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचाभर तूप टाकून या दुधाला आपण उकळी येऊ द्यायची आहे.
आता उकळी येत आहे तोपर्यंत ही दोन्ही पिठं जी आहेत ती आपण यामध्ये टाकणार आहोत आणि मस्त अशी आपण याची उकड काढून घेणार आहोत. उकड काढायची म्हणजे काय, या गरम उकळत्या पाण्यामध्ये हे मिश्रण टाकायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवून आपण ते पंधरा मिनिटासाठी काढून ठेवायचं आहे. आता त्यानंतर बघा मी इकडं सारण करायला घेणार आहे. गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, एक चमचाभर तूप टाकायचं, खसखस टाकायची आणि लगेचच आपण त्यामध्ये खोबऱ्याचा किस एक वाटी टाकायचा आहे. एक वाटी गूळ टाकून हे व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं चवीपुरतं आपण वेलदोडे टाकू शकतो आणि त्यानंतर जायफळ देखील टाकू शकतो. आता हे आपलं सारण तर तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं, हे जे गव तांदळाचं आपण जे उकड बनवलेलं आहे ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे आणि आपण हे उकड एका ग्लासने किंवा वाटीने हे पूर्ण एकजीव करून गोळा बनवून घ्यायचा आहे. इथं दोन्ही पण हे आपले मिश्रण तयार झालेले आहेत. आता आपल्याला जेवढा आपण मोदक तयार करणार आहोत तेवढा गोळा काढून घ्यायचा आणि व्यवस्थित असं मोदक सेटमध्ये आपण मोदक पात्रामध्ये हे काय करायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे. बघा मी यामध्ये अशी जागा केलेली आहे सारण भरण्यासाठी. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की या पद्धतीनं असं सारण भरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असा हा मोदक आपण तयार करून घ्यायचा आहे.
मोदक
साच्यामध्ये पण तुम्ही हे करू शकता किंवा तुम्हाला जर कळ्या पाडता येत असतील तरी देखील तुम्ही पाडू शकता किंवा या पद्धतीने मोदक साच्याचा वापर करून या असे आपण उकडीचे मोदक बनवू शकतो. चला तर त्यानंतर मी एक मोदक पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये असे हे मोदक लावून घ्यायचे. गॅसवरती एक कढई ठेवायची, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि हे आपण उकडवण्यासाठी ठेवून द्यायचं. बघा इथं हे मोदक सगळे उकडवून झालेले आहेत आणि बघू शकता की मस्त असे पांढरे शुभ्र अगदी मस्त. यामध्ये आपण साबुदाण्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे तर अतिशय सुंदर असे हे मोदक बनतात. तुम्हीही असे मोदक जरूर बनवा आणि या सगळ्या मोदकांचा आस्वाद घ्या. मस्त असे हे.